नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता मुळ्याच्या पाल्याची म्हणजेच मुळ्याची भाजी बनवून दाखवत आहे. तरी त्या त्यासाठी मी अशी एक पेंडी मुळ्याची घेतली होती आणि तो पाला आहे ना तो असा एकदम चांगला निवडून घेतलेला आहे. मुळ्याची भाजी आयुर्वेदिक आहे, त्यामुळे मुळ्याची भाजी अवश्य करून खा. एकदम हिरवीगार अशी छान मी भाजी आणलेली आहे. आणि आता मुळ्याची भाजी एकदम अशी एक एक पाला सगळं निवडून घ्यायची आणि स्वच्छ बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची. भाजी चांगली निवडून घ्यायची का तर त्याच्यामध्ये किडलेली पानं असतात ना, ते एकदम चांगली स्वच्छ निवडून घेतल्याच्या नंतर मग अशी बारीक चिरून घ्यायची. बारीक चिरल्याच्या नंतर मग एकदम अशी दोन तीन वेळेस चांगली एकदम धुवून घ्यायची चाळणीमध्ये. तर चला आता आपण भाजी बनवत आहोत. मुळ्याची भाजी इतक्या आजारावर आयुर्वेदिक अशी भाजी आहे. तुम्ही पण अशी भाजी करून खा आणि कमेंटमध्ये सांगा. तर चला आता मी भाजी बनवत आहे आणि गॅसवरती कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि ठेचून घेतलेलं लसण किंवा कट करून घेतलेलं लसण, तुम्ही कसाही लसण घ्या आणि तेलामध्ये चांगला लालसर रंगावर परतून घ्या. लसण चांगला लालसर रंगावर परतल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेले हिरवी मिरचीचे तुकडे म्हणा किंवा तुम्ही जर हिरवी मिरची बारीक वाटून घातली तरी चालते. आता मी हिरवी मिरचीचे तुकडे त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. मिरची चांगली परतल्याच्या नंतर मग थोडंसं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ. ही भाजी इतकी चविष्ट आणि इतकी छान लागते ना, तुम्ही अवश्य करून पहा आणि ती आयुर्वेदिक आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की करून खा. तर चला मी आता मिरच्या चांगल्या परतलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा, मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा टाकल्याच्या नंतर भाजीचा असा उग्र वास येत नाही आणि भाजी इतकी टेस्टी लागते ना. मी पण भाजी ही पहिल्यांदाच केली आणि खाल्ली पण, त्यामुळे तुम्हाला पण सांगते ही भाजी नक्की करा. तर चला आता आपण त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. कांदा पण चांगला एकदम परतून घ्यायचा आहे. अशीच भाजी करून खा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडल्यास.
आता आपला कांदा चांगला असा परतलेला आहे तांबूस रंगावरती, म्हणजे लालसर. आता ती भाजी मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. बारीक चिरून अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ना ती भाजी आता त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. भाजी त्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर असं दोन मिनटं चांगलं बारीक गॅसवरती परतून घ्यायचं. मुळ्याचा ठेचा किंवा मुळ्याची भाजी हे एक आयुर्वेदिकच आहे, त्यामुळे तुम्ही अवश्य करून खा. तर आता आपली भाजी एकदम अशी शिजलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट, म्हणजेच थोडंसं मोठं मोठं कुटलेलं असतं ना जाडसर, असं ते शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटाने एकदम अशी मिळून भाजी येते. अगदी पाच मिनिटात तयार होणारी मुळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही पण अशीच भाजी तयार करा. एकदम भाजीतलं पाणी एकदम पूर्ण आता त्याच्यामध्ये हे होऊन गेलेलं आहे आणि आपली भाजी एकदम छान अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण अशाच प्रकारे भाजी करा, खा आणि निरोगी राहा. आयुर्वेदिक भाजी आहे.